राज्यात खून, चोरी, दरोडा या रोजच्या घटना झाल्या असून कल्याणमधून एक हत्येची घटना समोर आली आहे. दारू पार्टीत एका क्षुल्लक वादातून तरुणाची हत्या झाल्याचं समोर आले. आरोपी मानपाडा पोलिसांच्या ताब्यात आहे. दोन मित्र पार्टनरशिपमध्ये चायनीजची गाडी सुरू करणार होते. या आनंदात दोघांनी पार्टी दिली. मात्र या दारू पार्टीमध्ये क्षुल्लक वादातून दोघांमध्ये वाद झाला. याच वादातून एका मित्राने दुसऱ्या मित्राचीच हत्या केली. ही धक्कादायक घटना कल्याण पूर्व आडिवली परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास घडली. वाजिद सय्यद असं मयत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी परेश शिलकर या तरुणाला ताब्यात घेतले. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. मलंग रोड परिसरात राहणारा परेश शिलकर आणि वाजिद सय्यद हे पार्टनरशिपमध्ये चायनीजची गाडी सुरू करणार होते. दोघांची तयारी झाली होती. काही दिवसातच यांचं चायनीजचं सेंटर सुरू होणार होतं. यामुळे वाजिद सय्यद आणि परेश शिलकर व त्याच्या मित्रांनी अडवली परिसरातील एका निर्माणाधीन इमारतीमध्ये पार्टी दिली होती. या ठिकाणी त्यांचे मित्र देखील होते. पार्टी दरम्यान वाजिद व परेशमध्ये वाद झाला. या वादातून परेशने वाजिद सय्यदवर लोखंडी पत्र्याने हल्ला केला. त्यात वाजिदचा मृत्यू झाला. धक्कादायक म्हणजेच हल्ला केल्यानंतर परेशनेच कंट्रोल रूमला फोन करून या घटनेची माहिती दिली. मानपाडा पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत परेशला ताब्यात घेतले. या प्रकरणी मानपाडा पोलीस पुढील तपास करत आहे. यापूर्वी देखील नागपूरमध्ये पैशाच्या वादातून एका मित्राने आपल्या दुसऱ्या मित्राची सुपारी देऊन हत्या केल्याची घटना समोर आली होती. अहमदनगर जिल्ह्यातून भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. कल्याण नगर महामार्गावर एस टी बस, कार आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात सहा जणांचा जागीच मृत्यू झाला असून तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती आहे. मंगळवारी दिनांक तेवीस जानेवारी रोजी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. अपघातातील जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ठाणे मेहकर एस टी बस, उसाचा ट्रॅक्टर आणि इको कार यांच्यात अहमदनगर जिल्ह्यातील ढवळापूर फाट्यानजीक मध्यरात्री अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की यामध्ये तिन्ही वाहनांचा अक्षरशः चक्काचूर झाला. या भयानक घटनेत सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलिसांसह परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील जखमींना प्राथमिक उपचारासाठी पारनेर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काहींची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना अहमदनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करत वाहतूक सुरळीत केली. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींची नावे अद्याप समोर आलेली नाहीत. पोलिसांकडून मृतांची ओळख पटवणे सुरू आहे. या घटनेने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.